नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण कडधान्यांचा भात करणार आहोत, तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला आता सांगते. हे 1 वाटी तांदूळ आहे, ते मी अर्धा तास धुवून ठेवलेले आहेत. हा एक कांदा आहे, 1 टोमॅटो, 3-4 मिरच्या, 8-10 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 10-12 कढीपत्त्याची पानं, त्याच्यानंतर कोथिंबीर, लिंबू आणि हे आहे 1 वाटी कडधान्य. तर या कडधान्यामध्ये आपण मूग, मटकी, चवळी, वाटाणा जे आपल्याकडे असतील ते सगळे मिळून 4-5 कडधान्य 1 वाटी घ्यायची. या कडधान्याला भिजवून मोड आणून हे घेतलेली आहेत. हा आता टोमॅटो आपण असं उभा चिरून घेणार आहे आणि याप्रमाणेच कांदा, मिरच्या पण उभ्या चिरून घ्यायच्या, लसणीच्या पाकळ्या पण सालं काढून उभ्या उभ्या चिरून घ्यायचं पाकळ्या, आलं पण सालं काढून उभं चिरून घ्यायचं. आता आपण हा कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो, नंतर ही लसूण, आलं आणि मिरच्या सर्व उभं उभं चिरून घेतलेलं आहे. हा कुकर आता आपण गॅसवर ठेवलेला आहे, तर याच्यामध्ये आपण एक डाव तेल घालून घेऊया आणि थोडंसं. आता याच्यामध्ये आपण पहिल्यांदा कांदा घालूया, त्याच्यानंतर हे आलं, लसूण आणि मिरची आणि कढीपत्ता सर्व घालून घेऊया. आता हा टोमॅटो घालूया आणि हे कडधान्य घालूया.
आता हे तांदूळ घालूया. आता हे 5 मिनिटं परतून घेऊया. आता आपण ह्याच्यात मीठ घालून घेतोय. आता आपण ह्याच्यात पाणी घालू. 1 वाटी तांदूळ होते आणि 1 वाटी कडधान्य, म्हणून मी 3.5 वाटे पाणी घेतलंय. आता आपण याला कुकरला झाकण लावून घेऊया आणि आता आपण 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. आता हे 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण 5 मिनिटं हे बारीक करून ठेवूया आणि मग बंद करूया. हा कुकर आता झालेला आहे, त्यातला भात तयार आहे. आता आपण हा बाउलमध्ये काढून घेऊया. तर भाताचा मस्त वास येतोय. आता आपण ह्याची सजावट करून घेऊया. हे मी टोमॅटोचं कमळ केलं आहे ते ठेवते, हे लिंबू आणि ही कोथिंबीर. हा आपला पौष्टिक कडधान्यांचा भात तयार झाला आहे. तुम्ही जरूर करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि आवडला की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.